जिथे खऱ्या अर्थानं भांडणं सुरू होणार आहे तिथे मात्र आम्ही बोलत राहतो. पुन्हा एकदा राऊळ माय राऊळ बाप असलेल्या श्री गोविंद प्रभू बाबांचा आपण जय जयकार करू. श्री गोविंद प्रभू. यायचा आवाज जास्त आहे आणि तोही दीड हजाराचा आहे. लाडक्या बहिणीचा आवाज आहे खरं तर. तुमच्याही पदरात पडल, चिंता करू नका. आर्वी तालुका महानुभाव मंडळ व सद्भक्त आर्वी शहर यांच्या वतीनं आयोजित हा मेळावा. खरं तर मला वाटतं मी या सभागृहात दुसऱ्यांदा कार्यक्रमाला आलेलो आहे. म्हणजे झालेल्या गरमीनं मला असं सूचित केलं की तुम्ही दुसऱ्यांदा इथे आला आणि म्हणून त्या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमाला आयोजित असलेले परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय माझे सहकारी महंत वायंदेशकर बाबाजी, ज्यांनी ध्वजारोहण या ठिकाणी केलेलं आहे, असे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय महंत शेवातकर बाबाजी, ज्यांचे प्रमुख विचार आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी ऐकले. चिंतन करावं, मनन करावं आणि घरी घेऊन जावं असे विचार खऱ्या अर्थानं आपल्याला दिले असे आदरणीय नितीन दादाजी बानकर, त्यापूर्वी ज्यांनी विचार आपल्याला दिले असे आदरणीय बामेराज बाबा बिडकर, व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्री प्रवीण दादाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्री दत्तराज दादाजी, आदरणीय ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खऱ्या अर्थाने केलेलं आहे असे आदरणीय सार्थक दादा, सुदामराज दादा, चंदाताई विराट, आणि ज्यांचा सत्कार आपण करतो, ज्यांच्या नावात सुमित आहे, म्हणजे जिथे बुद्धी चांगली असेल, समाजाची सेवा करण्याची भावना असेल, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्यावेळेसच त्याची आई त्या मुलाचं नाव खऱ्या अर्थानं ठेवते आणि ते सुमितजींच्या भाग्यानं खऱ्या अर्थानं ते घडलेलं आहे, हे खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. असे आदरणीय सुमित.
सातत्यानं तुम्ही आलेच पाहिजे. मी या या दिवसात प्रचंड गडबडीत होतो, बरेचसे कार्यक्रम होते नाशिकला. एक भव्य दिव्य कृतज्ञ कृतज्ञता सोहळा हा या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा नाशिकमध्ये आयोजित केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून साधू संत आणि सद्भक्त त्या ठिकाणी पोचली होती. म्हणजे त्या दिवसात प्रचंड मी त्या गडबडीत असल्यामुळे मी थोडा विचार करत होतो, पण त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, ते म्हटले मेळावा आहे. मी म्हटलं ठीक आहे, उरकून घ्या ना तुम्ही. पण ते म्हटले सुमित दादाचा खऱ्या अर्थानं सत्कार आहे. मी म्हटलं आता कितीही त्रास झाला तरी चालेल, मी नक्की त्या कार्यक्रमाला पोचेल. त्याच्या मागची खऱ्या अर्थानं काही कारण आहे. सुमितजींचा माझा परिचय असा काही नवीन नाही, फार जुने आहोत आम्ही. मला नंतर नंतर कळलं ते आर्मीतले आहेत. आधी कळलं असतं तर बरेच कामं मार्गी लागले असते. कारण ज्या वेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांचं ओ एस डी म्हणून काम सुमित दादांकडे होतं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्ही मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला झालं पाहिजे याचा आवाज आम्ही उचललेला होता. आम्ही प्रशासनाला पुन्हा पुन्हा सांगत होतो, त्या जागेचं महत्त्व सांगत होतो की जिथे आद्य मराठीचा ग्रंथ लिहिला गेला आहे त्याच ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ व्हावं. आणि हा विचार आमच्याही पेक्षा सगळ्यात जास्त सुमित दादांनी तिथं त्या ठिकाणी असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या डोक्यात भरला. हे महत्वाचं. तिथं तर I S अधिकारी आहे, तुम्ही एक म्हणाल तर ते दोन समजतात. आणि म्हणून त्यांच्या डोक्यात हा विचार भरणं महत्वाचं होतं. आणि बघता बघता अनेक ठिकाणी ते विद्यापीठ व्हावं याच्या चर्चा महाराष्ट्रात सुरू झाल्या. कुणी मुंबईला व्हावं म्हणत होतं, कुणी पुण्यात व्हावं म्हणत होतं, कुणी अंबेजोगाईला झालं पाहिजे असं मत मांडत होतं. पण या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या लक्षात आलं की नाही, आद्य मराठीचा ग्रंथ हा रिद्धपुरात लिहिला गेलेला आहे आणि म्हणून कुठेच नाही तर रिद्धपुरातच झाला पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्राच्या विधानसभेत देवेंद्रजींनी घेतली आणि आज ते विद्यापीठ खऱ्या अर्थानं रिद्धपूरमध्ये आकार घेत आहे. याचा मनस्वी आनंद मराठी भाषिकांना तेवढाच महानुभावांना खऱ्या अर्थानं झाला आहे. विचार पोचवणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या विचाराच्या पाठीमागे आपण असणं महत्वाचं आहे. आपली स्थिती वेगळी होते, आपण ऐकतो आणि सोडून देतो, पण नाही, त्या विचाराच्या पाठीमागे उभं राहणं महत्वाचं आहे. तो विचार खऱ्या अर्थानं आपल्याला अनेक आपल्या सहकार्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत महत्वाचं आहे. काय उपलब्धी झाली असेल या सरकारकडून? ज्याचं आहे, ज्यांनी केलं त्याचं बोललं पाहिजे, या मताचा मी आहे. गेली पंच्याहत्तर वर्ष महानुभावांचा कुठेच विचार झाला नाही, महाराष्ट्राच्या कुठल्याच अंत अर्थसंकल्पात विचार झाला नाही. तो विचार जर खऱ्या अर्थानं झाला असेल तर ज्या वेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री होते त्यावेळेस या राज्याच्या विधानसभेमध्ये अधिवेशनात देवेंद्रजींनी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कार्याला आठशे वर्ष परिपूर्ण होतात म्हणून या अष्टजन्म शताब्दीच्या निमित्तानं सात तीर्थक्षेत्रांना पंचवीस पंचवीस कोटी रुपयाचा भरीव निधी पहिल्यांदा दिला गेला. सुमितजी, पहिल्यांदा. असं कधीच या महाराष्ट्रात घडलं नाही, कधीच घडलं नाही, कधी विचार केला नाही आणि तो विचार खऱ्या अर्थाने त्यांनी केला. तुम्ही बघा काय नाही दिलं. गोदावरी नदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जर तुम्ही गेलात तो गोदावरी नदीच्या पात्राला लागून अनेक तीर्थस्थानं आहेत. काही पैठणच्या धरणात गेली. महत्वपूर्ण तीर्थक्षेत्र, महत्वपूर्ण स्थानं, महत्वपूर्ण मंदिरं आमची गेली. पण तरीही जी काही काठावर आहेत त्या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी प्रचंड त्रास होता. नागपूरच्या कार्यक्रमात ज्यावेळेस सत्कार झाला, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब होते.
देवेंद्रजी आले होते आणि त्यात हा मुद्दा खऱ्या अर्थानं मांडला होता की मी सांगितलं होतं की डी पी आर तयार झाला आहे साहेब, हरिहर पांड्यांनी डी पी आर तयार केलेला आहे, आता फक्त त्याला मान्यता देणं महत्वाचं आहे. आणि बघता बघता मराठा मुक्ती मराठवाडा मुक्ती संग्राम या दिनाच्या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दोनशे चौतीस कोटी रुपयाचा तो रोड, दोनशे तीर्थक्षेत्रांना जोडणारा रोड मंजूर केलेला आहे. अर्थसंकल्पातल्या पाच तीर्थक्षेत्रांना अठ्ठ्याहत्तर कोटी खऱ्या अर्थानं दिले. दोन तीर्थक्षेत्र राहिले, ते नगर विकासकडे होते, पैठण आणि काटोल या दोनही तीर्थक्षेत्रांचा विचार कदाचित उद्या कॅबिनेट आहे, सोमवारी झाली आणि उद्याही कॅबिनेट आहे, कदाचित त्या कॅबिनेटमध्ये नक्कीच त्या दोन तीर्थक्षेत्रांचा विचार होणार आहे. दोनशे कोटी मराठी भाषा विद्यापीठाला दिले. बघता बघता आपण पाचशे कोटी रुपये या सरकारकडून महानुभाव पंथाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं घेतलेले आहे. आणि म्हणून आज यांचा या ठिकाणी सुमितजींचा सत्कार होतो. त्यांचा सिंहाचा वाटा खऱ्या अर्थानं या कामामध्ये आहे. कामं करणारी माणसं खऱ्या अर्थानं आपल्याला दिसत नसतात. आम्ही जरी कामं करत असू, जात असू, पण शेवटी याच माणसांचा हात धरून आम्हाला खऱ्या अर्थानं पुढे अधिकाऱ्यापर्यंत जावं लागतं, तेव्हा ती कामं पूर्ण होत असतात. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण कामं, कामामध्ये सहभाग सुमितजींचा त्या निमित्तानं आहे. आणि म्हणून मी म्हटलं की त्यांची आणि माझी ओळख फार जुनी आहे. नंतर बऱ्याच नंतर मला कळलं ते आर्वीचे आहेत म्हणून. महाले साहेबांनी सांगितलं, अरे सुमित आर्वीचा आहे दादा, विदर्भातला आहे, असं कसं तुमचं ऐकणार नाही तो. म्हटलं माझं सगळंच ऐकतो. आणि अशा पद्धतीनं सुमित दादांनी खऱ्या अर्थानं या संप्रदायाला देवेंद्रजीच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांचा अत्यंत सिंहाचा वाटा त्या कामामध्ये आहे. आज आपली काशी म्हणून रिद्धपूर जी ओळखतो त्या रिद्धपूरलाही आज रेल्वे स्टेशन सुद्धा झालेलं आहे. केवळ एका महिन्यात प्लॅटफॉर्म तयार होऊन गाडी आज त्या ठिकाणी थांबते. आणि म्हणून या सगळ्या सुविधा या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खऱ्या अर्थानं आम्हाला मिळाल्या. सुमितजींचं तर आभार मानतोच मानतो मी, पण आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचं सुद्धा तुम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आभार खऱ्या अर्थानं व्यक्त करतो आहे की त्यांनी खऱ्या अर्थानं लक्ष या संप्रदायाकडे दिलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं महत्त्वपूर्ण कामा कामांचा पल्ला आम्ही खऱ्या अर्थानं गाठू शकलो. अशी महत्त्वपूर्ण कामं या कालावधीत झालेली आहे. मेळावा या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. गोविंद प्रभूंच्या लिळेंवर अत्यंत सुंदर असं प्रबोधन नितीन दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. विचार देण्याचं काम बामेराज बाबांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना सवय आहे कार्यक्रमाची, ती नऊ ते एक वाजेपर्यंतची. जिथे कार्यक्रम संपतो तिथे हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मी त्याच भावनेनं आलो. मला सांगितलं वानखडेजींनी, वामनरावजींनी सांगितलं की दहा साडेदहा पर्यंत तुम्ही येऊन जा बाबा. मी आश्रमातले सगळे कामं बाजूला सारून इथं आलो आणि मग मला कळलं की कार्यक्रम एक वाजता आहे. तेवढ्यात वेळात मी वर्धेत जाऊन आलो आणि पुन्हा तुमच्या समोर खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा राहिलो. तुमचाही जास्त वेळ घेणार नाही, गरमी आहे, वापशाचा महिना सुरू आहे आपल्या भाषेत. सुमितजींचा सत्कार आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पंथाच्या वतीनं करायचा आहे. त्यांचेही विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहेत. मी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना हेच सांगेल की सुमित दादा, तुमच्या पाठीशी खऱ्या अर्थानं आम्ही उभे आहोत. तुम्ही उभे आहेत की नाही हे आम्हाला माहित नाही, पण आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत हे मात्र नक्की आहे. तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कारण तुम्ही आमच्या पंथासाठी केलेलं काम हे आमच्या डोळ्यासमोर आहे. एवढे शब्द या सर्वांच्या वतीनं, इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि लांबलेल्या माझ्या अध्यक्षीय विचारांना या ठिकाणी थांबवतो. दंडवत प्रणाम.